शेतकरी मित्रांनो नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, कपाशी लागवडीनंतर आज जवळजवळ 45 ते 50 दिवस जे कपाशी लागवडीला झालेले असलेत त्या ठिकाणी आपणाला ज्या रस शोषण करणाऱ्या किडी आहेत त्यांचा प्रादुर्भाव काही प्रमाणात झालेला दिसून येतो. त्याचबरोबर जी पाने कुरतडणारी, पाने खाणारी जी आळी आहे त्याचासुद्धा प्रादुर्भाव आपल्याला झालेला दिसून येतो. शेतकरी मित्रांनो, त्याच अनुषंगाने आज आपण कपाशी पिकामधील दुसरी फवारणी कोणती घेतली पाहिजे जेणेकरून आपणाला कपाशीचं उत्पादन वाढण्यासाठी जास्त फायदा होईल. त्याचबरोबर आपल्याला कपाशीचे फुटवे असतील, शेतकरी मित्रांनो, फुटव्यांची संख्या वाढली तर आपोआपच आपणाला उत्पादनसुद्धा चांगल्या प्रकारे वाढणार आहे. त्याचबरोबर फळफांदी असेल, जोमाने वाढ असेल, असे संपूर्ण जे दुसरी फवारणी ज्याचा फायदा आहे त्याची संपूर्णपणे डिटेलपणे आज आपण माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, वेगवेगळ्या माहितीद्वारे असेल, यूट्यूबद्वारे असेल, माहितीद्वारे असेल, वेगवेगळ्या जे शेतकरी सांगतात की पहिली फवारणी घ्या, दुसरी घ्या, तिसरी घ्या, चौथी घ्या, परंतु आपण शेतकरी मित्रांनो आपल्या कपाशीला कोणती फवारणी गरजेची आहे त्यानुसारच तुम्ही फवारणी घेत चला. दुसरं सांगतंय म्हणून तुम्ही फवारणी घेऊ नका. आपल्या कपाशीमध्ये कोणता प्रॉब्लेम आहे त्यानुसारच फवारणी घेणे गरजेचे आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, सध्या पावसाने आपल्याला खंड दिल्यामुळे ज्या रस शोषण करणाऱ्या किडींचा, त्यामध्ये मावा किडा असेल, थ्रिप्स आहे, त्याचबरोबर पांढरी माशी काही प्रमाणात आहे, पाणी खाणारी अळी आहे, कुरतडणारी अळी, अशा वेगवेगळ्या ज्या रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव आपल्या कपाशीवरती झालेला दिसून येतोय. शेतकरी मित्रांनो, त्यावरती कोणती फवारणी घेणे गरजेचं आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आपल्या कपाशीवरती काही ठिकाणी जर पाऊस असेल, पाऊस पडला असेल तर त्या ठिकाणी बुरशीजन्य जे रोग अटॅक किंवा पानावरती टिपके दिसून येतात त्यावरती आपण कोणते स्प्रे घेतला पाहिजे. त्याचबरोबर आपल्या कपाशीला फळफांदी निघण्यासाठी, त्याचबरोबर फुटवे चांगल्या प्रकारे निघण्यासाठी कोणते औषध आपण कोणती कॉम्बिनेशन घेतली पाहिजे त्याची संपूर्णपणे डिटेलपणे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत, जेणेकरून आपल्या कपाशीचं चांगल्या प्रकारे वाढ होऊन उत्पादनात वाढ झालेली दिसून येणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा, पावसाचं ज्या ठिकाणी खंड पडलेला आहे त्या ठिकाणी रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव झालेला दिसून येणार आहे. त्याच अनुषंगाने शेतकरी मित्रांनो, आज आपण एक चांगल्या प्रकारचं कॉम्बिनेशन घेणार आहे जेणेकरून तुमचे रस शोषण करणारी किडी असेल, बुरशीजन्य रोग असतील, त्याचबरोबर फुटवे असतील, फळफांदी संख्या वाढण्यासाठी आपण कोणकोणती जे औषधं कॉम्बिनेशन घेणार आहोत त्याची माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जर आपल्या कपाशीमध्ये काही प्रमाणात मावा असेल, थ्रिप्स असेल, त्याचबरोबर थोडेफार प्रमाणात पांढरी माशी असेल, पाणी खाणारी अळी असेल, त्यासाठी आपण शेतकरी मित्रांनो फ्लोनिकामिड UPL कंपनीचं उलाला याचा वापर करू शकतो. हे जे कीटकनाशक आहे चांगल्या प्रकारे काम करताना दिसून येतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, जर बुरशीजन्य जर टिपके दिसत असेल कपाशीच्या पानावरती तर तुम्ही त्या ठिकाणी रोकोसुद्धा घेऊ शकता. जर तुम्हाला बुरशीजन्य रोग त्या ठिकाणी दिसत असेल तरच तुम्ही रोको किंवा M45 घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला चांगल्या फुटव्याची गरज असेल फुटवे असतील, त्याची वाढ असेल, चांगल्या प्रकारे व्हायची असेल तर त्या ठिकाणी तुम्ही बायोविटा एक्स याचासुद्धा वापर करू शकता. कारण की फुटव्यांसाठी किंवा कपाशीच्या चांगल्या वाढीसाठी, निरोगी सशक्त वाढीसाठी, हिरवेगारपणा आणण्यासाठी आपण बायोविटा एक्सविषयी संपूर्णपणे डिटेलपणे माहिती घेतली, तुम्ही ती आय बटनमध्ये चेक करू शकता. चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी तुम्ही बायोविटा एक्स घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या कपाशीची वाढ चांगली असेल, फुटवे चांगले असतील तर तुम्ही फळफांदी वाढण्यासाठी त्या ठिकाणी टॉनिकसुद्धा घेऊ शकता. त्या कोणतं घेऊ शकता तुम्ही, तर टाटा बहार असेल किंवा इसाबियॉन असेल ते तुम्ही घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता. चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय काय वेळेस काय होतं, जे कॉम्बिनेशन वेगवेगळ्या प्रकारचे सांगत असतात आपणाला, त्या ठिकाणी तुम्ही 19-19 घ्या किंवा 12-61 फुटव्यांसाठी घेऊ शकता. परंतु हे जे आपण NPK देतो हे आपण बेसल डोसमधून अगोदरच दिलेले आहेत किंवा आपण बेसल डोसमध्ये दुसऱ्या वेळेस देतो. तुम्ही स्प्रेसाठी घेऊ शकता, परंतु आपण बेसल डोसमध्ये दिल्यामुळे तुम्ही टॉनिक किंवा PGR जर घेतलं तर नक्की तुम्हाला त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे फायदा झालेला दिसून येणार आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, एका नवीन मार्केटमध्ये कीटकनाशक आलेले अपाचेसुद्धा घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपण रिडोमिल गोल्ड किंवा रोको बुरशीनाशक घेऊ शकतो. त्याबरोबर त्याच्यामध्ये इसाबियॉन घेऊन आपण स्प्रे करू शकतो. जर तुम्हाला फुटव्यांची गरज आवश्यकता असेल, NPK जर स्प्रेद्वारे द्यायचं असेल तर तुम्ही 12-61 वापरून त्यामध्ये चांगल्या प्रकारे तुम्ही रिझल्ट देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, आत्ताच सांगितल्याप्रमाणे तुमच्या कपाशीवरती जर रस शोषण करणाऱ्या किडींचा प्रादुर्भाव असेल किंवा पाणी कुरतडणारी किडी असेल तरच तुम्ही स्प्रे अशा प्रकारे घेऊ शकता किंवा बुरशीजन्य रोग असेल तर बुरशीनाशक घेऊ शकता. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आणखीन तुम्ही कीटकनाशक बघितलं तर हमला 555 आहे, त्याचबरोबर आलिका आहे आता सांगितल्याप्रमाणे, आसिफेट आहे ज्यामध्ये इमिडाक्लोप्रिड हा घटक आहे. हे घेऊन तुम्ही स्प्रे करू शकता, चांगल्या प्रकारे तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्या ठिकाणी आलिका सेपरेट आलिका घेऊन स्प्रे करू शकता तुम्ही. त्या ठिकाणी आलिकामध्ये लॅम्बडा सायलोथ्रिन असल्यामुळे ते रस शोषण करणाऱ्या किडींवरती चांगल्या प्रकारे काम करताना दिसून आणि आळींवरती सुद्धा चांगल्या प्रकारे काम करता येते. शेतकरी मित्रांनो, जर सेपरेट आलिका स्प्रे घेतला तर चांगल्या प्रकारे रस शोषण करणाऱ्या किडे आणि आपल्याला आळींवरती कंट्रोल मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण कपाशी पिकातील दुसरी फवारणी म्हणजेच रस शोषण करणारी कीड असेल किंवा फळफांदी जास्त प्रमाणात येण्यासाठी, फुटवे जास्त प्रमाणात येण्यासाठी, पात्यांची संख्या जास्त वाढण्यासाठी एक चांगल्या प्रकारचे कॉम्बिनेशन पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला नक्की कशी वाटली ते सांगा. आवडल्यास आपल्या व्हिडिओ लाईक करा, आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि जर शंका असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, आपण त्यावरती रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करूया.